नमस्कार. आज दिनांक 23 जुलै 2025, वार बुधवार, KD Chaudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगत असताना आज बांधावरती जाऊन मी सद्यस्थितीची व्हिडिओ बनवतोय आणि मला एक विशेष आनंद होतोय की महाराष्ट्रामध्ये उच्चांकी सौदा हा 300 रुपयाच्या वर होण्याच्या लेवलवर बाग असताना थोडंसं मधलं वातावरण थोडंसं गढूळ झालं, परंतु त्याच दरम्यान 250 रुपये 251 रुपयाची मागणी होत असताना रायकर साहेबांचा 300 रुपयाचा रेट झाला. परंतु परवा दिवशी हा सौदा झाला, परंतु दर दिवसाला आता पुन्हा करंट यायला लागला. का करंट यायला लागला की 21 जुलै हा पावसाचा हवामानाचा अंदाज होता की 21 जुलैच्या नंतर पाऊस पडेल, परंतु महाराष्ट्रात आज 23 तारखेला कुठेही पाऊस पडलेला नाही. परंतु 25 जुलैच्या नंतर काही राज्यामध्ये पावसाचा इशारा दिलेला आहे, परंतु पाऊस किती पडेल काय पडेल, परंतु चांगला शेतकरी थांबलेला आहे. या ज्या बागा अशा आहेत त्या संपूर्ण कुठेही डाग नाही आहेत, त्या बागा थांबलेल्या आहेत. हे 4-2 दिवसाचं वादळ आहे, हे वादळ एकदा शमलं की पुन्हा रेट अगदी चांगल्या लेवलवर होणार, हे त्यात कुठलाही बदल होणार नाही. आणि मला अभिमान वाटतो की बाजाराच्या या सगळ्या सद्यस्थितीमध्ये ज्यांना मी सांगितलं की तुम्ही हलके माल बाजारात आणा आणि चांगल्या मालावर पाठीमागं राहा, जर चांगले पण बाजारात असते आणि हलके बाजारात असते आणि किंवा ऑगस्टमध्ये जो माल काढणार आहे तोही आतमध्ये झाला असता जुलैमध्ये, तर मला असं वाटतं की मंदी खूप झाली असती. पण मंदी आपण रोखू शकलो आणि तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवला की सद्यस्थितीच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना जो सल्ला दिला तो सल्ला खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी मला अभिमानानं सांगावंसं वाटते की आजही 150च्या वर सौदे आज महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी होत आहेत. कुठे 160, 170, 180, 90, 200चे सौदे आज भरपूर प्रमाणात होत आहेत. परंतु ऑगस्ट महिन्यामध्ये खरा करंट आपल्याला पाहायला भेटणार आहे, कारण बऱ्याचशा भागातला मी सर्वे घेतोय, चांगल्या बागा ह्या खूप कमी झालेल्या आहेत. हलके माल प्रमाण जास्त होऊन खऱ्या अर्थानं बाजारामध्ये येऊन ते माल संपलेले आहेत, परंतु चांगला माल जो राहील त्याचा रेट हा वाढणारच आहे. आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडे माल कमी होता. पूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या मार्केटचा जर अंदाज घेतला तर निम्मीच आवक ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बाजारपेठेत पाहायला भेटली. आणि मला आज समाधान या गोष्टीचं झालं की ज्यांना गडबड झाली त्यांना आपण काढून दिलं आणि तेही माल कमी झाले तर पाठीमागे जे चांगले माल राहतील ते 200 रुपयाच्याच वरती सौदे जास्त प्रमाणात होतील. आणि आज या बागेचा सौदा 261 रुपयाने झाला, परंतु तो सरसकट झाला, निवडून झाला असता तर त्या कदाचित तो 300 रुपयाच्याही वर गेला असता. परंतु हा मधलं वादळ जरा थोडंसं अपडाऊनचं होतं, शेतकरी घाबरलेला होता, पण पुन्हा ही बाग पुन्हा 200 रुपयाच्या आसपास मागणीला आली होती आणि आज ती पुन्हा 261 पर्यंत पोहोचली. परंतु या शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं की माझी पुढची बाग ही 300 रुपयाच्याच पुढे मला विकायची आहे, कदाचित ती 400च्या आसपास पण जाऊ शकते, कारण ती ऑगस्टमध्ये ती बाग येणार आहे. असो, पण सद्यस्थितीचा अभ्यास हा दररोज करत जा. आणि आज महाराष्ट्रामध्ये जे आज सर्वांनी जो यूट्यूब चॅनलचा अभ्यास करून आपण कोणत्या वेळेस माल तोडला पाहिजे ह्याचा संपूर्ण अभ्यास आपण केला आणि खऱ्या अर्थानं आता रेट हे पुन्हा वाढायला लागले असताना शेतकऱ्यांनी कुठेही गडबडून जाऊ नका. काल दिवसभरात मी 300 शेतकऱ्यांशी फोनवर संपर्क साधला. त्यात एकच होतं की भीतीचं वातावरण होतं की रेट ढासळले. आपण ढासळून रेट दिलेले नाहीत. प्रत्येक बाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांनी मापातच माल आणला, परंतु जाग्यावरती खरेदीदारांनी थोडेसे रेट रिव्हर्स केले होते. काही हरकत नाही, त्यांचा माल ज्यावेळेस विक्रीला जाईल, संपल, त्यावेळेस ते पुन्हा चांगल्या रेटमध्ये नक्कीच घेतील. परंतु आपण एवढंही ताणू नका की जे बाजारपेठेमध्ये अंदाज घ्या, जागेवरती सौदे काय होतात ते पहा आणि त्याच लेवलवर जास्त ताणून न घेता सौदे करा. कारण माल यावर्षी चांगला ज्यांचा आहे त्यांचे पैसे बनणारच आहेत, त्यात कुठेही रेट खाली येणार नाहीये. गडबडून जाऊ नका. फक्त लाल पुरळ आणि टिपका आणि बुरशी आणि तेल्या ह्याच्यापासून संरक्षण करा. या वर्षी मी या बागेमधून यासाठी आलोय. ही बाग आहे अहिल्यानगर राहुरी तालुका, अहिल्यानगर जिल्हा राहुरी तालुका आणि तांबेरे गावामध्ये. या बागेचा सौदा 261 रुपये किलो झालेला आहे सरसकट. खरं तर हा 200 ग्रॅमच्या वर आहे, परंतु अशी जी फळं आहेत ती खूप कमी आहेत आणि म्हणून 200 ग्रॅमचा हा पुढचा सौदा होत असताना खूप आनंद वाटतोय की आज ही 261 रुपये बाग झालेली आहे. परंतु तुम्हाला 300च्या पुढे आकडे आपल्याला पाहायला भेटायचे असतील तर दमाने माल बाजारात येऊ द्या. ज्याची गरज आहे त्यांनी नक्कीच काढा, पण ज्याची गरज नसेल त्यांनी गर्दी करू नका. पावसाचं संकट आहे, ही संकट तुम्ही खूप पेललेली आहेत, परंतु न घाबरता जो थांबेल त्याचे पैसे झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग त्यावेळेस सौदा करायचा त्यावेळेस मोकळं मार्केटमध्ये आहे, हे माझं आव्हान आहे. आणि माल माझ्याकडे पाठवा हे मी कधी बोलणारही नाही, परंतु जर जाग्यावर सौदा कमी होत असेल तर मार्केटचा रेटचा अंदाज घेऊन माल मार्केटला पाठवावा की जाग्यावरती द्यावा हे आपण ठरवा. परंतु जर अजूनही हा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि 3 जणांना मात्र आपण याचं सदस्यता घेण्यासाठी आपण धडपड करा की जेणेकरून हे वातावरण पेटेल, महाराष्ट्र पेटून उठेल आणि तरुण जागा होईल आणि पुन्हा एकदा माझ्या महाराष्ट्राचं नाव हे पूर्ण देशामध्ये डाळिंबाचा उच्चांकी रेट देणारं ठरेल, एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो. धन्यवाद.